झालेले आहे. एका बाजूला अन्नदान आणि एका बाजूला गीतगायन. या गीतगायनामध्ये काय झालं की काही मुलांचे 2-3 नंबर येत होते सारखे, त्यामुळे त्यांना आम्ही एकच नंबर दिला.
चला इकडे बघा, इकडे बघा.
समजा एका मुलानं 3 गाणी गायले होते तर एकाचे नंबर 3-3 यायला लागले पुढं, तर आम्ही एकाच गाण्यात नंबर दिला. असे एकूण साधारणतः 13 संघ यामध्ये सहभागी झालेले होते. अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांनी गीतगायनाचा प्रयत्न केलेला होता. यामध्ये ताल, स्वर, लय आणि एकूण प्रभाव असे एकूण 40 गुणांचं गुणदान होतं. यामध्ये चौथा क्रमांक आहे जिथे तिथे रूप तुझे.
कुठं आहे कोण आहे?
त्यामध्ये गणेश आणि कोण पोर मुलं होते, अजून एकटा होता का? हां, जिथे तिथे रूप तुझे या गीताचा चौथा क्रमांक आलेला आहे.
वा वा. तुला काय करणार? तू शिकत राहायचं, मग त्याबरोबर काय करायचं? गायनाच्या परीक्षा द्यायची. हा, तुला गुरु कोण? तुला गुरु कोण? पाटील सर, मामोलकर. हा, शिकायचंच गाणं. मी मला 10 वर्षांनी सांगायचो तेव्हा मी काय करत असेल? काठी टेकत असेल का?
तिसरा नंबर आहे.
हा हा हा
तिसरा नंबर देहाची तिजोरी.
वा, मस्त. पुढे.
दुसरा नंबर झुंजू मंजू पाठ झाली.
वा, तुला संधी आहे बरं का, तुला संधी आहे.
आणि पहिल्या नंबरला समान गुण पडले दोघांचे, त्यामुळं एक नंबरला दोन दोन गीत समावेश झालेली आहे ती.
तुम्ही गाणे
त्यामध्ये कानडा राजा पंढरीचा
वा
आणि श्रावणी गीत दहावीच्या मुलींचं.
वा वा. उठा उठा उठा. मला सगळ्यात आवडलेलं, सगळ्यात आवडलं मला, पण तुमचं गीत सगळ्यात जास्त आवडलं. हा, तर आता ह्याच्या पुढं वर्गामध्ये मुलं असतील, मुली असतील, असं कॉमन एक गीत करायचं तुमच्यावर गायचं तुम्हाला. आलं का लक्षात? आपल्या शाळेमध्ये सगळ्यात जास्त काय सवय लागली पाहिजे? बसा खाली, बसा खाली.